परंतु आता त्यानंतर लातूर जिल्ह्यातीलच त्याच शेतकऱ्याच्या मतदारसंघातील भाजपचे नेते गणेश हाके यांनी देखील अशाच प्रकारचा एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. त्यामुळे आता संपूर्ण क्षेत्रातून त्यांच्या विरोधात टीकेची झोड उठलेली आहे. गणेश हाके हे कुठेतरी शेतकऱ्यांची चेष्टा करतायत का असा सवाल विरोधकांकडून उपस्थित होतोय. ही दोन दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय. एकीकडे शेतकरी स्वतः नांगर ओढतोय तर दुसरीकडे गणेश हाकेंचा हा व्हिडिओ. आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी गणेश हाके स्वतः आपल्या सोबत आहेत. गणेशजी नमस्कार, ABP माझामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण पाहतोय तुम्ही एक व्हिडिओ पोस्ट केलाय ज्यामध्ये तुम्ही स्वतः नांगराला जुंपून तो नांगर ओढताना दिसतायत.
नमस्कार नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्ही नेमका का शूट केलाय आणि तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
अहमदपूर तालुक्यातील हडोळी येथील अंबादास पवार हे शेतकरी आणि त्यांची पत्नी मुक्ताबाई हे गेली 10 वर्ष म्हणजे बैला विना, म्हणजे बैलाच्या जागेवरती अंबादास पवार हे नांगर ओढतात आणि त्यांची पत्नी ही पेरणीचं कोळपणीचं काम करते गेली 10 वर्ष.
हम्म हम्म हम्म
हा 75 वर्षाचा शेतकरी अशा पद्धतीचे कष्ट करून आपल्या शेती पिकवतो आहे. त्याच्या वेदना जाणून घेण्यासाठी आणि त्याच्या वेदनेचा हुंकार होण्यासाठी मी ती एक जाणीव म्हणून मी ते ओढून पाहिलं की याला ओढताना किती त्रास होतो
हम्म हम्म
आणि त्यासाठी मी तो नांगर ओढून पाहिला आणि मला लक्षात आलं, मला कळलं की हा 75 वर्षाचा शेतकरी कुठल्या दुर्दम्य अशा इच्छाशक्तीने आपली शेती करतोय. प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा, आर्थिक परिस्थिती नाही, अत्यंत 18 विश्व दारिद्र्य असलेला हा शेतकरी आपली शेती करताना किती प्रेमानं कष्ट करून शेती करतो आहे हे मला ते त्याच्या नांगर ओढल्यानंतर माझ्या लक्षात आलं.
बर
मला कुठल्याही याच्यात प्रसिद्धीचा सोस नव्हता, केवळ ते जाणून घेण्यासाठी मी केलं होतं. मी व्हिडिओ शूट केलेला नाही. तिथं ते एक पत्रकार आलेले होते, सगळे शेतकरी संघटनेचे लोक तिथं त्यांना जनावरं द्यायला आली होती, 2 बैल द्यायला आली होती.
बर
त्यावेळेला त्या लोकांनी शूट केलेला तो आहे. मी असं कुठल्याही प्रसिद्धीसाठी तो व्हिडिओ मी शूट केलेला नाही किंवा मी प्रसिद्ध केलेला नाही.
बर. पण गणेशजी, विरोधक आता कुठेतरी टीका करतायत की एक प्रकारे या व्हिडिओतून शेतकऱ्यांची कुठेतरी थट्टा केली जातीये का असा सवाल विरोधकांकडून उपस्थित होऊ लागलाय. यावर आपलं काय म्हणणं आहे?
ही थट्टा कशी होऊ शकते? मी काय शेतकऱ्याची थट्टा केली? मी त्या वेदना जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते मी थट्टा केलेलीच नाही आणि मी अशा पद्धतीचा व्हिडिओ मी स्वतः नाही केलेला प्रस्तुत, पत्रकारांनी केलेला आहे.
हम्म बर
मी त्यांना न म्हणजे मी त्यांना सांगितलं सुद्धा नाही की माझा तुम्ही व्हिडिओ करा किंवा माझी मुलाखत घ्या.
बर बर. गणेशजी धन्यवाद, आपण या सविस्तर प्रतिक्रिया दिली त्यासाठी.
धन्यवाद.
आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया 100 हेडलाईन्स मधून.